You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
जामखेड गोळीबार प्रकरणी सराईत गुन्हेगार चिंग्या आणि त्याच्या साथीदारास जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेस यश आले असून ताब्यात घेण्यात आलेले आरोपी नामे अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे, वयवर्ष वीस, राहणार पाटोदा, तालुका जामखेड आणि कुणाल जया पवार, वयवर्ष बावीस, राहणार कानोपात्रा नगर, तालुका जामखेड याच्याकडून गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल आणि बारकाईने विचारपूस करता त्याने गुन्ह्यात वापरलेली गावठी कट्टा व गुन्ह्यात वापरलेली मारुती सुझुकी कंपनीची इको कार ताब्यात घेण्यात आली आहे. तर ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना मुद्देमालासह जामखेड पोलीस स्टेशन येथे हजर केले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली.
जामखेड पोलीस स्टेशन हद्दीतील आबेद बाबूलाल पठाण हे आपले स्कॉर्पिओ गाडीने तीन तारखेला पहाटे एक वाजता भवरवाडीच्या दिशेने मजूर सोडण्याकरता जात असताना त्याचा एका गाडीने पाठलाग करून मागील भांडणाच्या कारणावरून चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे याने त्यांना अडवून त्यांच्यावरती गावठी कट्ट्यातून तीन राऊंड फायर केलेले होते. त्यात फिर्यादी यांच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस I Dhakrao आणि त्यांची टीम या तपासकामी नेमण्यात आलेली होती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर तपास पथकाने आरोपींचा शोध घटना झाल्यानंतर चालू केलेला होता. त्याप्रमाणे आज आरोपी चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे आणि कुणाल जया पवार या दोघे आरोपींना जामखेड परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेलं गावठी पिस्टल तसंच गुन्ह्यात वापरलेली इको गाडी असा साधारण साडेपाच लाखाचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे.